हा, चला लक्ष द्या, महत्वाचा प्रश्न. राष्ट्रपती राजवट सध्या कोणत्या राज्यात लागू आहे? राष्ट्रपती राजवट लागू आहे मणिपूरमध्ये. मणिपूरची राजधानी परीक्षेला पडते. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. मुख्यमंत्र्याचं नाव आहे बिरेन सिंह. मणिपूरचे राज्यपाल आहेत अश्विन कुमार. आणि मणिपूर राज्याची स्थापना झाली आहे एकोणीसशे बहात्तर ला. आता राष्ट्रपती राजवट लागू होण्याची मणिपूरची कितवी वेळ आहे? तर ही अकरावी वेळ आहे. म्हणजे सगळ्यात जास्त वेळा राष्ट्रपती राजवट कुठं लागू झाली? मणिपूरमध्ये लागू झाली. पहिल्यांदा कुठं लागू झाली? तर राष्ट्रपती राजवट पहिल्यांदा लागू झाली पंजाब या राज्यामध्ये. राष्ट्रपती राजवट लागू करणार कलम आहे कलम नंबर तीनशे छप्पन्न. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत किती वेळा? तर तीन वेळा. त्याच्यामध्ये पहिल्यांदा लागू झालेली एकोणीसशे ऐंशी ला, पुन्हा दोन हजार चौदा ला आणि पुन्हा दोन हजार एकोणीस ला. एकोणीसशे ऐंशी मध्ये मुख्यमंत्री होते शरद पवार, दोन हजार चौदा ला होते पृथ्वीराज चव्हाण आणि दोन हजार एकोणीस ला होते देवेंद्र फडणवीस. त्यातली सगळ्यात जास्त काळ राष्ट्रपती राजवट लागू राहिली दोन हजार एकोणीस ची. राष्ट्रपती राजवट लागू झाली की राष्ट्रपतीचा घटक राज्यातला प्रतिनिधी सगळेच्या सगळे अधिकार बघतो, तो म्हणजे कोण असतो? तर राज्यपाल. हा पण प्रश्न परीक्षेला विचारायला वाव आहे की राष्ट्रपतीचा घटक राज्यातला प्रतिनिधी सांगा. राष्ट्रपती राजवट सगळ्यात जास्त वेळा कुठं? मणिपूरमध्ये. पहिल्यांदा कुठं? पंजाबमध्ये. महाराष्ट्रात किती वेळा? तीन वेळा. एकदाही लागू न झालेलं राज्य सांगा, तर ते आहे छत्तीसगड आणि तेलंगणा. या दोन राज्यांमध्ये एकदाही राष्ट्रपती राजवट लागू झालेली नाही. चला, thank you.